श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपारच म्हणेन, अजून संध्याकाळ तर व्हायची आहे. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. भोगी साजरी करून झाली, संक्रांत पण आज संपतच येईल. आता एक अजून ती पाच सहा तासांतर आपण झोपलेलो असू. आता उद्या आहे किंक्रांत. मकर संक्रांतीचे व्हिडिओ, मकर संक्रांतीचे उपाय हे सर्व काही आपण अपलोड केलेलेच आहे. मात्र आता उद्या म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे किंक्रांती. आता किंक्रांती साजरी करायची म्हणजे काय करायची किंवा किंक्रांत कर दिवस म्हणजे काय, हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधीच आज सांगते की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हे टोटली फ्री आहे. सुनेत्रा लाईफस्टाईल हे माझे चॅनेल दुसरे चॅनेल आहे, त्यालाही नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. किंक्रांत कर आपण खूप वर्ष ऐकत आलेलो आहोत आपल्या आईकडून, आपल्या घरातल्या मोठ्यांकडून की बाबा आज किंक्रांत आहे, चालू करू नकोस. या शब्दाचा अर्थ तसं तर आपल्याला लहानपणी काहीच कळू कळत नव्हता. जसं की शिमग्याला आई म्हणायची, आई वडील म्हणायचे, आजी आजोबा म्हणायचे शिमगा चालू करू नकोस. खरं आपल्याला या गोष्टीचा अर्थच कळत नाही. वर्षभर हा शब्द वापरला जातो की शिमगा करू नकोस. शिमगा म्हणजे काय? आरडाओरड करू नकोस म्हणजेच काय? शिमग्याला जशी होळीच्या भोवती आरडाओरड करतात तशी घरात करू नको असे आपले थोर लोक, मोठे लोक सांगत असत. किंक्रांती म्हणजे करीचा दिवस. आता किंक्रांतीला देवीने किंक्रासुराचा वध केलेला होता म्हणून किंक्रांत हे नाव पडलेलं आहे. किंक्रांत साजरी करायची म्हणजे काय, तर किंक्रांतीला ना खरं सांगते जेंट्स लोक फक्त आणि फक्त व्यसन करतात आणि मांसाहार करतात. खरं तर हे साफ चुकीचं आहे. किंक्रांतीला आपल्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते, कारण आपल्या आयुष्यामध्ये भोग लागू नयेत, आपले आयुष्य सुखाने जावे. जे कोणी उद्या पारायण करेल दुर्गा सप्तशतीचे किंवा काहीच नाही जमले तर आपण अकरा वेळा तारक मंत्र म्हणाल किंवा मी बाकी आता सेवा तुम्हाला सांगते त्या कराल तर तुमच्या आयुष्यात दुःख येणार नाही, तुमचे आयुष्य सुखी होण्यास मदत होईल. मात्र उलट जे कोणी मांसाहार करेल, जे कोणी व्यसन व्यसनाधीन होईल त्यांच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी व्हायला सुरुवात होईल. तसं पण किंक्रांतच म्हणून नाही तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की मांसाहारापासून लांब राहा. मुक्या जीवांचा प्राण घेऊन तुम्ही तुम्ही कधीच मजा करू नका असं मी सांगत असते. पण आता ऐकावं की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यामुळे यावर वाद नकोत. किंक्रांती दिवशी ज्यांना कुणाला इच्छा आहे की आपले आयुष्य सुखाचे जावे, अगदी थोड्या शब्दात सांगते, त्यांनी मांसाहार आणि व्यसन उद्या टाळावे. त्यापेक्षा उद्या तुम्ही परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन व्हावे. बऱ्याच ठिकाणी उद्या बेसन पिठाचे धपाटे, काही ठिकाणी बेसनाचे धिरडे, आंबोळ्या, गुळवणी असे वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. किंक्रांती दिवशी कधीही घरामध्ये कोणत्या गोष्टी करू नये, तर किंक्रांतीला घरामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरला येते ते मांसाहार करू नये. दुसऱ्या नंबरला येते ते घरामध्ये आरडाओरड, भांडणं, ज्याला आपण म्हणतो ना की आरेला कारे करणे, त्या गोष्टी किंक्रांतीलाच काय तसं तर कायमच टाळाव्यात, पण त्यातल्या त्या किंक्रांतीला म्हणजे उद्या या गोष्टी टाळायच्या आहेत. चुकूनही तुम्हाला जर कोणी तुमच्या नादी लागत असेल तर त्याला लांबूनच श्री स्वामी समर्थ म्हणा आणि सोडून द्या. अजिबात तुम्ही तुमचं तोंड उघडू नका. तुम्हाला समोरचं खूप मजबूर करेल की तुम्ही बोललाच पाहिजेत, पण तुम्ही भांडणाच्या गोष्टी बोलू नका. बाकी आपण नॉर्मल जे बोलतो ते आपण बोलू शकतो, पण भांडण कोणाशीही करायचं नाही. ही एक गोष्ट उद्या जे कोणी करेल त्याच्या आयुष्यामध्ये त्यांना संकटांना सामना करावा लागेल, ते म्हणजे भांडण आणि मांसाहार. बाकी तुम्ही ठरवा की नाही ताई माझे पतीच ऐकत नाही, ताई मग मी करू का, मी नाही खात, हा प्रश्न आपला आपला आहे. म्हणजे मी यामध्ये तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, कारण हा तुमच्या शेवटी घरातला सगळ्यांचा प्रश्न आहे. आता सेवा कोणत्या करायच्या उद्या, तर बघा उद्या केंद्रामध्ये जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते. नाही तुम्हाला केंद्रामध्ये जायला मिळत तर सकाळी तुमचा संपूर्ण कामाचा सगळा जो व्याप आहे तो सगळा तुमचा झाला की देवासमोर बसा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावा, हळदी कुंकू लावून घ्या स्वतःच्या कपाळी, जमलं तर साडी नेसा नाही तर पंजाबी ड्रेस घाला आणि तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करा. दुर्गा सप्तशतीचे पठण नाही जमत ताई, आम्ही काय करू, तर तुम्ही आपले स्वामी सारामृताचे सात अध्याय, तीन अध्याय, एकवीस अध्याय पठण करू शकता. गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचू शकता. दुर्गा सप्तशतीमधला किमान तुम्ही जे रात्री सुक्त आहे ते तुम्ही म्हणू शकता. खूप छान प्रभावी सेवा आहेत या. या जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला चांगले लाभ होताना दिसून येतील, म्हणजे येतील. अगदी तुम्हाला हमखास सांगते की या जर लहान मोठ्या सेवा तुम्ही केल्या तर तुम्हाला खूप चांगले फायदे होतील. त्याच पद्धतीने सिद्धकुंजिका स्तोत्र उद्या नक्की पठण करा आणि ज्यांना काही जमणार नाही त्यांनी अखंड नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः या कुठल्याही मंत्राचा श्रीराम जय राम जय जय राम जो जो जप केल्याने तुम्हाला शांत वाटतं, जो मंत्र म्हटल्याने तुम्हाला शांत वाटतं, अशा कोणत्याही गोष्टी तुम्ही उद्या करू शकता. आता किंक्रांतीला अजून काय केलं पाहिजे, तर किंक्रांती दिवशी तुम्ही आता बघा, संक्रांतीमुळे आपली सगळी गडबड गडबड झालेली आहे, भोगी झालेली आहे, तर आपण घर स्वच्छ करू शकतो. घरातलं जे भंगार असेल, घरातल्या ज्या अडगळीच्या वस्तू असतील त्या तुम्ही उद्या बाहेर काढा. घरामध्ये आता संक्रांतीमुळे साफसफाई झालीच असेल तरीही दरवाजे स्वच्छ करा, उंबरा स्वच्छ करा, जाळ्या जळमट तुम्ही काढू शकता. मुख्य प्रवेशद्वारावर किंक्रांती दिवशी हळदीचे स्वस्तिक काढावे. तर ते कसे, तर वाटीमध्ये हळद घ्यावी, त्यामध्ये गोमूत्र टाकावे, गोमूत्रच टाका, नसेल नाही मिळाले तर साधं पाणी पिण्याचं असतं चांगलं स्वच्छ ते टाका, चांगली पेस्ट करा आणि करंगळीच्या शेजारच्या या बोटाने स्वस्तिक काढा, त्याच्या भोवती रेषा आणि स्वस्तिकामध्ये चार बिंदू आणि उमऱ्यावर हळदीचे लेपन करा. जेणेकरून आता ह्याचा ह्याच्या मागं लॉजिक काय आहे तुम्ही म्हणाल, तर ह्याच्या मागचं लॉजिक हेच आहे की हळद आणि गोमूत्र ही ज्या दोन गोष्टी आहेत त्या नकारात्मकता घरामध्ये येऊन देत नाहीत. हळदीचं लेपन म्हणजे मर्यादा जी पुरुष ह्याला म्हणतात ना, उंबऱ्याला काय म्हणतात, तर घराची सीमा, घराची मर्यादा, तर त्याच्यावर आपण जेव्हा गोमूत्र किंवा गंगाजल हळदीचं लेपन करतो तेव्हा तुमच्या घरात जर कोणी वाईट विचार घेऊन येतही असेल ना, तर ते वाईट विचार घेऊन प्रवेश करू शकत नाही. तर असा फायदा आहे. म्हणून तुम्हाला उद्या एक स्वस्तिक, काही नाही जमलं फक्त दरवाजा स्वच्छ पुसा, स्वस्तिक काढा, हळदीचे लेपन, रांगोळी काढा, एक तुपाचा छान दिवा लावा दरवाजामध्ये, उंबऱ्याची पूजा, उदबत्ती लावा आणि दिवसभर फक्त श्री स्वामी समर्थ किंवा होम ओम हम हनुमंते नमः, श्रीराम जय राम जय जय राम, मी तीन चार जप सांगितले, ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः, ह्यातला कुठलाही एक मंत्र म्हटला तरी चालेल. आता व्हिडिओ इथंच थांबतोय, पुढे मी वेगळी माहिती देते तुम्हाला. ज्यांना कुंचन सेवा पाहिजे आहे, अँटिक कुंचन नाही आहेत तर रेग्युलर कुंचन तुम्हाला जर हवे आहेत तर रेग्युलर काय आणि अँटिक काय, माझ्या मते सेवेला महत्व आहे. अगदी चांदीचे सामान पाहिजे तरी मिळेल, रेग्युलर सामान मिळेल तरी मिळेल. कुंचन सेवा उपलब्ध आहे तर कुंचन सेवा घ्या. तुमच्यापर्यंत ती पोचली की मी तुम्हाला कशी करायची त्याची विधिवत माहिती तुम्हाला देईन आणि मी सिद्ध करून देत असते. सिद्ध करून दिल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतो, फायदा पैशामध्ये समृद्धी होते, तुम्हाला स्वतःचं घर, गाडी, तुमची जी काही स्वप्न असतील मुलांविषयी तर ती पूर्ण होतात. म्हणून कुंचन सेवा ही सगळ्यात कुंचन सेवा वैभवलक्ष्मी सेवेसारखीच आहे, माता लक्ष्मीची सेवा, मात्र याच्यात आपण ते माप भरत भरत सेवा करत असतो, त्यामुळे याचे रिझल्ट चांगले आहेत. तर ज्यांना कुणाला कुंचन सेवा हवी आहे चांदीच्या सामानासहित किंवा साध्या रेग्युलर सामानासहित, तर त्यांनी अवश्य संपर्क साधा. ब्रेसलेटची तुमची चांगला प्रतिसाद बघून आजही ब्रेसलेट आज आणि उद्या किंक्रांती दिवशी सत्तावीसशे रुपयाला तीन, म्हणजे मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराइड हे तीन महत्वाचे ब्रेसलेट प्रत्येकानं घाला घरातल्या, अगदी प्रत्येकानं घाला. त्याचे फायदे मला तुम्ही नंतर सांगा. आता मी सांगत बसण्यापेक्षा तुम्ही मला सांगा की हो सांगताच, नेहमी सांगता तसे सांगा की या तीन ब्रेसलेटनं तुमचे संपूर्ण दोष नाहीसे होतील. त्याचप्रमाणे सेवन चक्रा ब्रेसलेट तुमच्या शरीरातले सेवन चक्रा जागृत करण्यासाठी असते, तेही वापरा. पतीला कुठल्याही प्रकारचे व्यसन असेल, मुलं अभ्यास करत नसतील, संगत वाईट लागली असेल तर ॲमॅथिसचे ब्रेसलेट तुम्ही नक्की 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 वापरा, मी सांगते म्हणून. एज्युकेशन ब्रेसलेट सुद्धा उपलब्ध आहे. दोन हजार सव्वीसचे तुमच्या राशीप्रमाणे ब्रेसलेट तेही उपलब्ध आहे. देवी देवतांच्या मूर्ती उपलब्ध आहेत. पायराइड ट्री आहे, money magnet tree, seven chakra tree, नवग्रह चौकी. खूप खूप छान रिझल्ट आहेत या सगळ्याचे. नवग्रह चौकी तुम्हाला हवी असेल देवपूजेमध्ये रोज पूजा करा आणि त्यानंतर मला त्याचे फायदे सांगा की आपले नवग्रह सेवन चक्रा हे जागृत असण्याचे, स्ट्रॉंग असण्याचे काय फायदे आहेत हे तुम्ही स्वतः सेवा कराल तेव्हा तुम्हाला त्याच्या फायदे लक्षात येतील. त्याच त्याच पद्धतीने केमिकल विरहित वेगवेगळ्या अगरबत्त्या आपल्याकडे आहेत. भरपूर सारा स्टॉक आहे. तुम्हाला जी हवी ती मी पाठवून देईल, तुम्ही फक्त ऑर्डर करा. तर अशा पद्धतीने छान छान उदबत्त्या सुद्धा आहेत, धूप आहेत. तुम्ही सांगा की ताई सहा उदबत्त्या पाहिजेत, वेगवेगळ्या पाठवून दे. पासष्ट रुपयापासून एकशे तीस एकशे पस्तीस रुपयाला एक अशा उदबत्त्या आहेत. खूप छान छान आहेत, धूप आहेत, केमिकल विरहित आहेत, म्हणजे घरी तयार केलेले धूप आहेत आपल्याकडे पंचगव्याचे वगैरे. तर ते तुम्हाला मागवायचे असले तर मागवू शकता. आणि खास करून बघा कुंचन सेवा तर घ्याच, ब्रेसलेट ऑफरमध्ये आहेत तोपर्यंत घ्या. आपले फरशी पुसण्यासाठीचे जे रेकी केलेले मॉपिंग सॉल्ट आहे, म्हणजे हर्ब्स आहेत त्यात वेगवेगळे, रेग्युलर सॉल्ट नाहीये. त्याचप्रमाणे बाथ सॉल्ट म्हणजे लहान मुलं तुम्ही कुणीही आंघोळ करत असाल त्यामध्ये थोडंसं घालायचं, त्यांना पण अंगातली निगेटिव्हिटी, नजर झालेली, आळस येतोय, बरं वाटत नाहीये, तर या सगळ्यावर चांगला परिणाम होतो. भीमसेनी, शुद्ध भीमसेनी कापूर आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाच्या एक तास जळणाऱ्या वाती आहेत. पन्नास वातींचा डबाच आहे बघा. तर तो ज्यांना कुणाला हवा आहे त्यांनी अवश्य मागवा. श्री स्वामी समर्थ.